घरामध्ये पाणी घुसलं, त्याच्या घरातील बारा बहात्तर तासात सामुग्री अनुदान देणं गरजेचं आहे. परंतु आज तीन तारीख दोन तारीख पंधरा दिवस उलटले, सामुग्री अनुदान भेटलं नाही. त्यांना स्वराज्य पक्ष छत्रपतींच्या माध्यमातून आपण मदत दिली, त्यांचं घर चालते. बहात्तर तास काला म्हणतात, जी आर घोषित काला म्हणतात. इथं कमी कमी पणात वैयक्तिक आमचा रोष कांबळे साहेबांनी दोन्ही वर्षांनी दोन्ही शेतकरी, परंतु आमचा रोष त्या खुर्चीला आहे. आमचा रोष मुख्यमंत्री आहे, शिंदे साहेबांना नाही, फडणवीस साहेबांना नाही, त्या खुर्चीला आहे. हे सगळे निष्क्रिय ठरले. याला सत्तेतून वळण्यासाठी स्वराज्य पर्याय आहे. अधिकारापाठीशी घालतात स्थानिकचे लोकप्रतिनिधी. का झाले पंचनामा मारले गावचा? का झाले पंचनामा तुमच्या उद्धाराचा? मारलेल्या म्हणजे पंधरा लोकांनी हरून झाले. तिथं अनुदान देताना आम्ही ते तुमचे तहसीलदार म्हणून होते, तुम्ही बहात्तर देतात, काय छाक मारली, त्याचा आमचा रोष आहे. ते आमचं सोनं त्यांचं तुम्हाला या सोन्याचं तुम्ही घरून एक उकरून घ्या, नाही तर येणाऱ्या सतरा तारखेच्या पहिले आमच्या शेतकऱ्याला मदत द्या, आमची विनंती आहे. आम्ही आता प्रामाणिकपणे शांततेत बैलगाडी मोर्चा करणार. आम्हाला कुठलाही उद्रेक करायचा नाही. ते आमचे नेता आहेत, तुम्हाला वाटत आहे वेगळं, ते आमचे नेता आहेत साहेब, समजून घ्यावा. कारण तुमचे वडील, तुमचे आजोबा पजोबा शेतकरी आहेत, याच्यात काय नक्की हे बघावं. हे आमचा सत्कार आहे. आज प्रथम अठरा सप्टेंबरला आमचा सत्कार आहे आणि सत्तावीस तारखेला आम्ही वेगळी जाऊ. ते आमची तुम्हाला विनंती आहे, तोपर्यंत मान्य द्यावं. राज्य पक्ष हे शेतकऱ्यासाठी लढणार आहे. त्याचबरोबर लोकशाहीचा चौथा आधार म्हणून आपलं देखील काम होतं की जे प्रश्न विचारताय ते आमदाराला विचारायला पाहिजे होते की लोकप्रतिनिधी मोर्चा काढणं किती पद्धत योग्य आहे, पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की मी शेतकरी पुत्र आहे, अल्पउद्योजक शेतकरी आहे आणि छत्रपती संभाजीराजाचा कार्यकर्ता म्हणून सर्व सर्व शेतकऱ्यांचा लहाना भाऊ म्हणून मी मोर्चा काढला. का काढला तर दोन आणि तीन तारखेला स्वतः बांधावर जाऊन कमरेच्या पाण्यात जाऊन पाणी केली आणि ज्याचे घर वाहून गेले, घरातलं सामान वाहून गेले, तिथे देखील आमच्या पद्धतीने मदत केली आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्याला हातभार लावला. जे आम्ही घरी खातो ते दिले, तर इथल्या लोकप्रतिनिधी कोणा दिले दाखवावं. लोकप्रतिनिधी छत्रपती येत आहेत, त्या छत्रपती गादीचा अपमान करायचा होता होता म्हणून नऊ तारखेला मोर्चा. आमदाराला मोर्चा करायची गरज आहे का मला सांगा?
तहसीलदार एडीएम त्यांनी बोलल्यानंतर करू शकतात का? मोर्चा काढून एखाद्या कंपनीचा दबाव आणून काही मिळत असेल, असू शकते म्हणून मोर्चा काढला असेल तर हे शेतकरी बांधव नाही का ते जावं लागतील.
पाटील, पुढची भूमिका आपली काय असेल?
पुढची भूमिका सर्वप्रथम मी शेतकरी या नात्याने बोलतोय, कुठले मला राजकारण करायचं नाही. शेतकरी बांधवांनी आणि या मतदारसंघातील सर्व लोकांनी घराणेशाहीला आतापर्यंत सहारा दिलाय. तो येणाऱ्या काळात घराणेशाही नष्ट करून शेतकरी पुत्राला पुढे आणावं ही अपेक्षा पहिल्यांदा. टाकाला जाऊन तांब्याला कोणाला आम्ही नाही आहे.
एवढ्या मोर्चावर जर शेतकऱ्यांना पीक विमा किंवा नुकसान भरपाई नाही मिळाल्यास आपलं काय आहे?
दिनांक पंचवीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना जर मदत नाही मिळाली, दिनांक सत्तावीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर आग्रह असेल मोर्चा.